तर कोल्हापुरात खड्ड्यांविरोधात नागरिकांनी अनोखं आंदोलन केलंय. खड्डेमय रस्त्यावर डर्ट ट्रॅकचं आयोजन करण्यात आलं आणि खड्ड्यांमधून गाड्या फिरवत पालिकेचा निषेध करण्यात आलाय. Kolhapur शहरातील महानगरपालिकेच्या वतीनं तयार करण्यात आलेले रस्ते कोल्हापूरकरांचं कंबरडं मोडणारे ठरतायत. कोट्यावधी रुपयांचा निधी खर्च करून देखील तयार करण्यात आलेल्या रस्त्यांवर रस्ता कमी आणि खड्डे जास्त अशी परिस्थिती आहे आणि या रस्त्यांविरोधात कोल्हापूरकरांनी अनोखं आंदोलन केलंय.
आंदोलन सुरू केलेलं आहे आणि सगळे आपण दृश्य पाहतोय, कोल्हापुरातल्या बाईक रायडर्सनी या रस्त्यांवरच्या खड्ड्यांमधून गाड्या चालवत एक अनोखं आंदोलन केलेलं आहे. खरं तर प्रशासनाकडे लक्ष वेधण्यासाठी हे आंदोलन जे आहे ते आंदोलन केलेलं आहे. माझ्या पाठीमागचं जे एक पोस्टर देखील पाहतो, डर्ट ट्रॅक अनोखं आंदोलन आपल्या शहरासाठी असं जे पोस्टर आहे ते पोस्टर आणि बाईक रायडर जे आहेत ते बाईक रायडर या कोल्हापुरातल्या या खड्ड्यांमधून वाहनं चालवून एक अनोखं आंदोलन देखील करतात आणि याचे रील्स जे आहेत ते रील्स सोशल मीडियावर व्हायरल करण्यात आणि याच आंदोलनामधून या प्रशासनाला कुठेतरी जाग यावी यासाठी हे आंदोलन केलेलं आहे. या ठिकाणी एक रायडर देखील आहेत. काय सांगाल, या आंदोलनाचा नेमका काय हेतू आहे?
कोल्हापुरात आता रस्त्यावर ॲक्टिवा ॲक्सेस यावर बसला तर हाडं खिळखिळी होणार 100%. त्यामुळे अशा प्रकारच्या गाड्या घ्यायची वेळ आलेली आहे आता.
आज नेमकं तुम्ही आंदोलन कसं करणार आहे, काय आहे?
आज हे या बाईकवरूनच आपण आंदोलन करायचं ठरवलेलं आहे. इथून आपण एक सर्वजण राईड त्या कोपऱ्यापासून परत येणार आहोत.
नक्कीच आपण ही गाडी देखील पाहतोय जी बाईक एक रायडर जे आहेत ते या खड्ड्यांमधून वाहनं चालवणार आणि या प्रशासनाला कुठेतरी जाग येईल असे एक कुठेतरी एक लक्ष वेधून घेण्याचे आंदोलन जे आहे ते आंदोलन करतात. ही सगळे आपण माझ्या पाठीमागची जी दृश्य पाहतोय ती या रायडर्सनी सुरुवात केलेली आहे आणि ही जी राईड आहे ती राईड कोल्हापुरातल्या रस्त्यांच्या दुरावस्थेकडं कुठेतरी प्रशासनाचं लक्ष वेधावं यासाठी सुरुवात करण्यात आली. ही सगळे जे नियोजन आपण पाहतोय या रायडर्सनी केलेलं आहे. रस्त्यावरचे जे खड्डे आहेत त्या खड्ड्यांमधून ही वाहनं चालवून प्रशासनाचं लक्ष वेधून घेत आहेत. ही पुढची देखील आपण बाईक पाहतोय, सजवलेले आहे. सजवलेल्या स्वरूपात एक खड्डे जे आहेत ते खड्डे कुठेतरी मुजावेत अशी मागणी देखील या अनेक आंदोलकांकडून करण्यात येते. पुन्हा एकदा आपण या ठिकाणी काही आंदोलक देखील आहेत. काय सांगाल, काय नेमकी मागणी आहे तुमची?
रस्ते नीट व्हावेत हीच मागणी आहे. ह्या रस्त्यामध्ये अशा गाड्या चालवणे म्हणजे हा डर्ट ट्रॅकपेक्षाही घाणेरडा अनुभव आहे. डर्ट ट्रॅक ह्याच्यापेक्षाही चांगला असतोय. आम्ही डर्ट ट्रॅक करतोय, आम्ही रायडर आहोत, पण ह्या जो सर्वसामान्य माणसाला इथं जो त्रास होतोय त्याच्या विरोधातच हे आंदोलन आहे आणि प्रशासनाच्या विरोधात हे आंदोलन आहे. प्रशासनाला योग्य वेळेत हे सगळं करून घेतलं पाहिजे, हे आमचा मागणी आहे.
आज आंदोलनाचं नेमकं स्वरूप तुमचं कसं आहे?
आज आंदोलनाचं स्वरूप आम्ही आज इनिशियल स्टेजला आंदोलन करतोय म्हणून आम्ही कमी लोक आहोत. नेक्स्ट आणि हा कोल्हापूरमध्ये एका एरियात आंदोलन करतोय, हे Kolhapur शहरभर व्हायला जास्त वेळ लागणार नाही आणि प्रशासनाला टाळे ठोकायला आम्हाला जास्त वेळ लागणार नाही.
नक्कीच प्रशासनाला टाळे ठोकायला जास्त वेळ देखील लागणार नाही असं एक या रायडर्सचं देखील म्हणणं आहे.
कोल्हापुरातल्या ज्या रस्त्यांचा दुरावस्थेचा जो प्रश्न आहे तो गंभीर असल्यामुळं एक अनोखं आंदोलन जे आहे ते डर्ट ट्रॅक हे अनोखं आंदोलन आज कोल्हापुरात करण्यात आलं. विशाल पुजारी, NDTV Marathi.